डिबेंचरची रक्कम कपात केल्यानंतर संस्थाचालक आणि दूध उत्पादकामध्ये gokul प्रशासनाविरोधात संतापाची लाट आहे. दरवर्षी पंधरा टक्के रक्कम कपात होत असताना यंदा चाळीस टक्के रक्कम कपात केली आहे. त्याचा थेट परिणाम संस्थाचालकांच्या तिजोरीवर पडणार आहे. काही संस्थाचालकांची लाखापेक्षा अधिक रक्कम कपात झाल्याने गोकुळच्या सत्ताधाऱ्यांविरोधात हजारोंच्या संख्येने संस्थाचालक गोकुळच्या कार्यालयावर मोर्चा घेऊन गेले. त्यावेळी पोलीस आणि आंदोलकांमध्ये मोठी झटापट झाली. आंदोलकांनी गेट तोडून कार्यालयात प्रवेश केला. दरम्यान आंदोलकांचा संताप पाहता gokul संघामधील काही सत्ताधारी संचालक आणि आंदोलकांचे नेतृत्व करणाऱ्या गोकुळच्या संचालिका shoumika mahadik यांच्यासह शिष्टमंडळ या सत्ताधाऱ्यांसोबत चर्चेसाठी गेले. उर्वरित आंदोलकांनी gokul कार्यालयाच्या आवारातच ठिय्या मांडला. यावेळी माजी अध्यक्ष अरुण डोंगळे, गोकुळचे संचालक अरुण नरके, बाबासाहेब खाडे यांच्यासह सत्ताधारी अनेक संचालक उपस्थित होते. या बैठकीत shoumika mahadik यांनी वर्गातील रक्कम कमी कोणाच्या सांगण्यावरून केली, त्याला संस्थाचालकांची परवानगी होती का, इतकी रक्कम कपात करण्याचे कारण काय, सत्ताधारी संचालकांच्या समोरच या मुद्द्यांना थेट हात घातला. त्याला सत्ताधारी संचालकांमधून अजित नरके यांनी स्पष्टीकरण देत असताना मुंबईतील वाशी येथील गोकुळच्या केंद्राबद्दल माहिती दिली. त्यामुळे संस्थाचालकांना विषयाला बगल मिळत असल्याचे लक्षात येताच काही संचालकांनी याला आक्षेप घेतला. मात्र विषय तसाच सुरू ठेवल्याने shoumika mahadik नरके यांना थेट मुद्द्याचं बोला, येथे विषय कपात केलेल्या रकमेचा आहे, कपात का केली याचं उत्तर संस्थाचालकांना हवे आहे. सकाळपासून काही आंदोलक कोणाची पर्वा न करता न्याय मागत आहेत, त्याचे उत्तर द्या अशा शब्दात खडेबोल सुनावले. शिवाय संस्थाचालकांनी देखील नरके यांना मुद्द्याची माहिती द्या असं खडसावलं. या प्रकरणावर वाद वाढण्याची चिन्हे दिसतात. माजी अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी मध्यस्थी करत तुमच्या भावना समजल्या, कपात केलेल्या रकमेसंदर्भात निर्णय घ्यायला संचालक मंडळाचा पूर्ण बोर्ड उपस्थित नाही, उद्या बैठक होणार, यामध्ये पैसे कसे देता येईल यावर मार्ग काढू. दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिवाळी सुरू होण्यापूर्वी गोड बातमी देण्याचा प्रयत्न आम्ही करू असे आश्वासन दिले. मंथन news, kolhapur.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.